नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या सिंधू एज्युकेशन सोसायटीचा सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू असून पन्नास वर्षातील माजी विद्यार्थ्यांनी बॅक टू स्कूल या भव्य पुनर्मिलन सोहळ्याचे आयोजन आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आठ फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता गांधीनगर इथल्या सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटन उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. नामदार हसन मुश्रीफ, ग्लोबल सिंधी काउन्सिलचे चेअरमन डॉक्टर राम जेवरानी, आशा चंद, सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई परुळेकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यानंतर ऐतिहासिक सोहळा, माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन होईल. त्यामध्ये जुन्या आठवणींना उजाळा देणारा, शिक्षण संस्थेच्या यशस्वी वाटचालीचा सन्मान करणारा, मान्यवरांना एकत्र आणणारा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर आठ आणि नऊ रोजी सायंकाळी पाच ते नऊ या वेळेत कोल्हापुरातील मार्केट यार्ड इथल्या रामकृष्ण लॉन्समध्ये सांस्कृतिक संध्याकाळ आणि विशेष परफॉर्मन्स अत्यंत सुंदर कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये बॉलिवूड गायक मधुर शर्मा, बॉलिवूड अभिनेत्री अनुषा दांडेकर, बॉलिवूड अभिनेता हास्यसम्राट डॉक्टर संकेत भोसले, आंतरराष्ट्रीय सिंधी गायिका माजी विद्यार्थिनी वंदना निरंकारी यांसह अन्य कलाकारांचे कार्यक्रम संपन्न होतील, अशी माहिती श्याम बसरानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला श्याम नोतानी, अमित कट्यार, गिरीश पंजवनी, रवी निरंकारी, साहिल दर्डा, अमित डेबानी, संजय नरसिंघानी, संतोष कुकरेजा उपस्थित होते.
थोडक्यात सांगायचं म्हणजे मधुर शर्मा नावाची सेलिब्रिटी आहे. आज त्याचं गाणं तुम्ही बघितलं की इंस्टाग्रामवर तुम्ही ट्रेंडिंग सॉंग्स आहेत त्यांचे. शिवाय संकेत जगाच्या कोपऱ्यात पर्यंत पोहोचलेले आहेत, बऱ्याच क्षेत्रात आहेत. पन्नास वर्षात जे ह्या शिक्षण संस्थेनं घडवलेलं आहे त्यामध्ये यांच्या वतीनं ही आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. मुख्य कारण म्हणजे की आहेत मुळात गांधीनगरची ओळख आपण जसं बघतो की व्यापार क्षेत्रातली आहे, व्यवहार क्षेत्रातली आहे, व्यवसायातली आहे. अशा या समृद्ध भूभागात अनेक व्यापारी सुद्धा घडवलेत जे समृद्ध झालेले आहेत. आणि अशाच या माजी विद्यार्थ्यांची अशी एक धारणा आहे की ज्या शाळेनं आपल्याला घडवलंय, ज्या शाळेनं आपल्याला समृद्ध केलंय, त्याचा परतावा म्हणून आपण काहीतरी शाळेला द्यावं लागतंय. म्हणून तो गिव्हिंग बॅक टू स्कूल ही मनात भावना घेऊन या शाळेच्या पन्नासाव्या वर्षाचा आपण काहीतरी कार्यक्रम करूया, ज्याच्यामुळे आपल्या शाळेची ओळख सुद्धा सर्वत्र होईल. इतर भागात बरेच लोक इथून आता वीस वीस किलोमीटर पण शाळेत जातात, पण आपली शाळा आपल्या घराजवळ असताना काही मंडळींची मुलं दूर जातात. त्यांनी सुद्धा या शाळेकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं आणि उच्च शिक्षण मिळते, चांगल्या प्रकारचं शिक्षण या शाळेत दिलं जाते हे नावाजावं म्हणून यासाठी हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आला.